तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके भावना, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला घेऊन आलो भावनो. आज आपण केले भावनो भरपूर दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण की भावनो वेळच भेटत नाही आणि ऑर्डरही नाही आहेत भावनो, लक्षात घ्या. त्यासाठी भावनो आपले व्हिडिओ उशीर येत आहेत भावनो, लक्षात घ्या. ओके, तर आजचा व्हिडिओ आपण भावनो तुमच्यासाठी अजून लग्नाचा सीझन अजून संपलेला नाही आहे, त्यामुळे आपण काय केले भावनो तुमच्यासाठी PLP file मी डिझाईन केलेली आहे भावनो. PSD फाईलवरती ऑलरेडी व्हिडिओ आलेले आहेत, नसेल पाहिले तर लवकरात लवकर बघून घ्या. ओके, आजचा व्हिडिओ जो असणार आहे एकदम कडक आणि क्रिएटिव्ह. आपण काय केले भावनो PLP file design केलेली आहे लग्नपत्रिकेमध्ये. ओके, फुल टू ॲडेबल सर्व सर्व समजावून सांगणार आहे, त्यासाठी काय करायचं आहे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, इथे बघू शकता आता मी काय करणार आहे व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड कुठे सांगितलेले आहेत भावनो ते घेऊन टाकायचे आहेत. ओके, साईज बघू शकता, साईज काय ठेवलेली आहे 1280 हाईट असणार आहे आणि विड्थ असणार आहे 1066. ओके, ही जी काय असणार आहे साईज आपण यामध्ये पोर्ट्रेटमध्ये म्हणजे पोर्ट्रेटमध्ये आपण डिझाईन केलेलं आहे. ओके, लक्षात घ्या, जेणेकरून एकदम जी आपण जसं तुम्ही आता जर मोबाईल जो तुम्ही आडवा पकडला असेल, ओके, जर त्याला उभा पकडून रोटेट मारून घ्या, जेणेकरून तुम्हाला एकदम समजून येईल, नाहीतर काही समजणार नाही. ओके, जर तुम्हाला बघायचं असेल तर फक्त तुम्ही डोळ्याने बघू शकता. ओके, बॅकग्राऊंडला बघू शकता आपण हा एक काय केलेलं आहे आता बॅकग्राऊंड यूज केलेला आहे. ओके, ह्या बॅकग्राऊंड हा जो बॅकग्राऊंड आहे भावना तो तुम्ही यूज करून तुम्ही कुठे कुठे यूज करू शकता ते सांगतो तुम्हाला. ओके, तुम्ही हे भावना आता माझे जे वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ जर बघितले असेल ना फोटोशॉपवाले PSD फाईलवाले, तर त्याच्यामध्ये मी हा काय केलेला आहे बॅकग्राऊंडमध्ये यूज केलेला आहे हे फ्लावर, लक्षात घ्या. ओके, फ्लावर म्हणजे हा पूर्ण एक JPGच आहे जो मी प्रत्येक कलरमध्ये याला चेंज करू शकतो PSD फाईलमध्ये, लक्षात घ्या. ओके, तर याला काय करायचं तर भावना तुम्ही याची सेव्ह मारून घ्यायची आणि तुम्ही जो आपला बॅकग्राऊंड असणार आहे कुठे वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओला तिथे तुम्ही याला बॅकग्राऊंडला यूज करू शकता. ओके, ही तुमची क्रिएटिव्हिटी तुमच्या लक्षात आली पाहिजे जेणेकरून तुम्हाला समजून येईल. ओके, तर भावना हाच बॅकग्राऊंड आपण म्हणजे वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओमध्ये वापरलेला आहे, तुम्ही पण वापरू शकता, याच्यामधून सेव्ह मारून JPG बॅकग्राऊंडला सेट करू शकता. ओके, तर भावना हे असणारे भावना इथे तुम्हाला आता हे दिसतंय. ओके, तर हे काय केलं आपण बॅकग्राऊंडला सेट केलेलं, हा कलर आहे रेड कलर. तुम्ही ह्याला जर इथे बघू शकता हा जो मधला ऑप्शन आहे त्याच्यावरती जर क्लिक केलं, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता कलर फिल्टर्स नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, म्हणजे सॉरी ऑप्शन आहे आपल्या पिक्सल लॅबमध्ये. ओके, त्याच्यामध्ये जो एच होणे हु जो काय जो आहे ना भावनो 1 नंबरला, त्याला तुम्ही असं ॲडजस्टमेंट केल्यानंतर बघू शकता त्याचे कलर वगैरे चेंज होतात. ओके, इथे बघू शकता मी मागे पुढे केले ना त्याचे कलर वगैरे असे चेंज होतात. तर बघून हा नॉर्मल आहे पिंक कलरमध्ये. ओके, असा पिंक कलरमध्ये आहे नॉर्मली डिफॉल्ट, त्याला मी असं मागे पुढे जर केलं तर रेड कलर किंवा जो तुम्हाला चॉईस पाहिजे तो होईल. मी रेड कलर ठेवलेला आहे, तुम्ही कोणताही चेंज करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे वरती येतो म्हणजे आपले लेअर पॅलेटमध्ये, तर लेअर पॅलेटमध्ये आल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला दिसतंय काय दिसतंय एकदम स्क्रीनमध्ये फुल टू क्रिएटिव्हिटी एक शेप आपण डिझाईन केलेला आहे. ओके, हा शेप आहे ना भावांनो, मी एकदम नादखुळा डिझाईन केला आहे, कारण की ह्याच्यामध्ये ना कोणती पण डिझाईन ह्याच्यामध्ये आरामशी म्हणजे एकदम मस्त क्लिअर दिसते भावांनो आणि एकदम जागा पण आपल्याला खूप मिळते, म्हणून आपण हा असा शेप डिझाईन केला आहे. त्या शेपला आपण शॅडो दिलेला आहे. ओके, अँगल देऊन अँगलच्या प्रमाणे. त्याच्यानंतर वरती बघू शकता आपल्या जवळ फ्लावर आहेत भावांनो, इथं बघू शकता फ्लावर आहेत प्लस पिकॉक. पिकॉक म्हणजे मोर, तुम्हाला माहीत असेल नसेल माहीत तर बघून घ्या. ओके, 22. त्याच्यानंतर हे काय असणार आहे भावांनो, हे जे PNG आपण यामध्ये वरती सेट केले, तुम्हाला जर पाहिजे असेल ना तुम्ही याचे कटआउट मारून, म्हणजे याला इथे बघू शकता क्रॉपचं बटन आहे, क्रॉप मारून जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही याला क्रॉप करून पण याला यूज करू शकता, कारण की हाय क्वालिटीमध्येही PNG file आहे, तुम्ही याला कुठेही सेट करू शकता क्रॉप करून. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर आता सुरुवात करणार आपण टेक्स्टला. ओके, तर इथं टेक्स्ट बघू शकता अमोल आणि निकिता. ओके, हे जे फॉन्ट आहेत इन्फिनिटीचे फॉन्ट आहेत, डीजी फॉन्ट, तुम्ही कोणताही डीजी फॉन्ट किंवा इन्फिनिटी फॉन्ट असेल त्याचा कोड ह्यामध्ये पेस्ट करायचा आहे. सिम्पल रीत त्यामध्ये चेंज होऊन जाईल, किंवा तुम्ही तुमच्या जवळचे फॉन्ट असतील ते पण त्यामध्ये चेंज केले तरी पण चालतील. असं नाही की मी प्रोव्हाइड केलेला फॉन्टच तुम्हाला यूज करायला पाहिजे, लक्षात घ्या. ओके, तुम्ही कोणताही फॉन्ट त्यामध्ये यूज करू शकता. ओके, जे भावांनो फोटोशॉप युजर असतील त्यांना क्लास करायचा आहे, माझ्यासारखे हाय क्वालिटी डिझाईन जर करायचं असेल ना तर भावांनो मी एक शॉर्ट्स व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे. ओके, विठ्ठल घाटे सर तुम्हाला काय करणार आहे भावांनो, एकदम कडकमध्ये पेडमध्ये तुम्हाला भावांनो फोटोशॉप शिकवतील, पूर्ण एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन असतात त्यांच्या. इंस्टाग्राम चेक करून घ्या, नसेल माहीत लवकरात लवकर त्यांची ID profile वगैरे जे काय असेल ते चेक करून घ्या, तुम्हाला समजून येईल त्यांचा क्लास वगैरे पूर्ण डिटेलमध्ये पूर्ण हाय क्वालिटी डिझाईन ते प्रोव्हाइड करतात. ओके, तिथं बघू शकता अमोल आणि निकिता. ओके, यांच्या आईवडिलांचे नाव आपण खाली बघू शकता लिहिलेले आहेत, तुम्ही पण लिहू शकता. ओके, त्यामध्ये चेंज करायचं आहे सिम्पल. इथं हा जो डबा दिसतोय कचऱ्याचा, त्या कचऱ्याच्या डब्याच्या वरती तुम्हाला एक क्लिक करायचं, क्लिक केल्याच्यानंतर इथे एडिट होऊ शकतं भावना. ओके, त्याच्यानंतर तसेच भावना आपण वेबसाईट डिझाईन केलेली भावना, ज्यांना पण पेडमध्ये PSD file व PLP file पाहिजे असतील, ज्यांना पण व्हिडिओ बघायची गरज नाही आहे त्यांना डायरेक्ट PSD व PLP file पाहिजे असतील, पेड करायचे, जो काय पेमेंट असेल ते तुम्हाला करावं लागेल. साईट वेबसाईटची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. प्लस जाऊन तुम्ही गुगलला पण सर्च करू शकता, Onkar Graphics नावाचा आपला जो लोगो आहे तो येऊन जाईल भावांनो. सर्च केल्याच्यानंतर साईटवरती व्हिजिट करा, आपला डिझाईन तुम्हाला तिथे दिसून जातील. ओके, जे पाहिजे ते तुम्ही पेडमध्ये यूज करू शकता, म्हणजे परचेस करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता खाली आता आपण शुभविवाह. ओके, ते शुभविवाहाची भावना ही ना PNG आपण ती PNGमध्येच यामध्ये ॲड केले बघू शकता. मी तुम्हाला तो टेक्स्ट आहे ना भावनो, आता बरेच जण मला म्हणतील भावनो हा शुभविवाहाचा काय आहे भावनो. ओके, तर हा शुभविवाहाचा आहे, फॉन्ट नाही आहे, कॅलिग्राफी आहे. कॅलिग्राफी म्हणजे एकदा क्रिएट केली की परत क्रिएट होत नाही, लक्षात घ्या. ओके, 34. त्याच्यानंतर आता पुढे यायचं, पुढे आल्याच्यानंतर इथं बघू शकता हे काय असणार आहे भावनो, आता आपलं जी शुभविवाहाचा डेट असणार आहे ते आपण खाली यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, स्टेप बाय स्टेप जसे कस्टमर तुम्हाला ऑर्डर देईल त्याप्रमाणे तुम्हाला हे सर्व सेट करावं लागेल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता ही PNG आपण ॲड केलेली आहे. इथे हळदी समारंभ बघू शकता तुम्हाला खाली दिसत असेल बघू शकता. ओके, त्याच्यानंतर आता बघू शकता हळदी समारंभ. आता हळदी समारंभाला बघू शकता आपण बॅकग्राऊंडला जी काय क्रिएटिव्हिटी केली आहे बघू शकता. हे जे तुम्हाला आता नाव दाखवून देतो. ओके, हे बघू शकता हे सर्व एकदम एडिटेबल आहे, पूर्ण layer wise layer PSD file व जेव्हा तुम्ही पेड कराल भावनो आपल्या वेबसाईटवरून तुम्हाला सर्व एडिटेबल मटेरियल प्रोव्हाइड झालेलं भेटणार आहे. ओके, त्याच्यानंतर ह्याला पण काय करायचं, लॉक मारायचं आहे. लॉक मारल्यानंतर इथं बघू शकता ओपन करून घेतो मी. भावांनो पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये कुठे असू शकतो त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप करून बघू नका आणि पासवर्ड कमेंट करू नका. ओके, त्याच्यानंतर इथे हे झाल्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे झाल्याच्यानंतर इथे बघू शकता आता जो आहे आपला ओके लेअर पॅलेट आहे, लेअर पॅलेटला ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर इथे विवाह स्थळ आपण खाली लेअर बघू शकता, तुम्हाला नसेल दिसत तर दाखवून देतो. ओके, बघू शकता सप्तशृंगी मंगल कार्यालय जे काय असेल ते. ओके, बघू शकता वणी रोड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, समस्त सावंत परिवार आणि आप्तेष्ट. ओके, बघू शकता हा जो फॉन्ट आहे चिरंजीव चिसवका, हे तुम्हाला टेक्स्ट लिहायचे आहेत ते आपण काय केले तिथे बघू शकता तुम्हाला ते मी पुढे प्रोव्हाइड करून दाखवतोच. ओके, जेणेकरून तुम्हाला दिसून जातील, असं नाही की म्हणून दिसणार नाही. ते बघू शकता पूर्ण एकदम जी डिझाईन म्हणून तुम्ही प्रिंटिंग काढू शकता. पिक्सल लॅबमध्ये डिझाईन झालेली म्हणून कोणती पण फाईल तुम्ही प्रिंटिंगला देऊ शकता. ओके, बॅनर वगैरे प्रिंटसाठी लक्षात घ्या, क्वालिटी फाटत नाही आहे. ओके, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण ही जी PNG असणार आहे ती PNG यामध्ये ॲड केली आहे, तुम्हाला इथे दिसेल वाद्यक वगैरे. ओके, जर तुम्हाला हे पाहिजे असेल तुम्ही ठेवू शकता, नसेल पाहिजे तर डिलीट वगैरे करू शकता. तुमच्या चॉईसवरती एक क्रिएटिव्हिटी पाहिजे असेल तुम्ही यामध्ये करू शकता. ओके, त्याच्यानंतर आता पुढे या, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, 34. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. इथं बघू शकता, इथं आल्याच्या नंतर इथं काय करणार आपण, हा जो लेअर पॅलेट आहे लेअर पॅलेटला आता इथं ऑन करूया. ओके, बघू शकता ऑन केल्याच्या नंतर हे जे आईज आहेत म्हणजे जे डोळे आहेत सर्व ऑन करून घ्यायचे आहेत. जो क्लायंट असणार आहे त्यांचा जर तुम्ही फोटो वगैरे यामध्ये असेल तर फोटो वगैरे बघू शकता आपण इथे सेट केलेले आहे. ओके, बघू शकता श्री गणेशाय नमः सस्ने निमंत्रणची PNG आपण वरती ॲड केलेली आहे. ओके, बघू शकता ॲट्रॅक्टिव्ह डिझाईन आपण केलेली आहे. बघू शकता फुल क्वालिटी हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेलं आहे. लक्षात घ्या, पूर्ण व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड आपण समजावून सांगितलेले आहे. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येत राहतील. चला भेटू मग.